कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील कोपरगाव स्टेरिओ व TV centre या दुकानात अज्ञात कारणाने आग लागल्याने संपूर्ण दुकान आगीच्या तावडीत सापडले होते. तातडीने कोपरगाव नगरपालिकेची अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्यास अग्निशामक दलास यश आले आहे. या आगीत दुकानाचे मोठे नुकसान झाले असल्याचे समजते.
बाहेर पडले, मी बाहेर पडायला निघलो तर डायरेक्ट पेटलं सगळं. मी एवढं घाण पेटलं की मी ते पाहून बाहेर पळून गेलो. नाही, काहीच नाही. तो थोडंफार हे झालं. स्फोट झाला डायरेक्ट, स्पार्क झाला डायरेक्ट, एकदम मोठा.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.